नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्ह्यामधील ज्या निवडणुकासाठी सर्वसामान्य मतदार आतुरतेने वाट पाहत होता त्या निवडणुकाची सध्या रणधुमाळी चालू आहे आणि प्रत्येक पक्ष, पार्टी निवडणुका कशा लढवायच्या याकडे नजर ठेवून आहेत. धाराशिव जिल्ह्यातल्या आठ नगरपालिका या नगरपालिकेचे प्रभाग नेमण्यात आलेले आहेत. त्या प्रभागाची माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. खरं म्हणलं तर धाराशिव जिल्ह्यातील आठ नगरपालिका या नगरपालिका चार वर्षापासून रखडून राहिलेल्या होत्या. मग त्या नगरपालिका कोणकोणत्या आहेत तर धाराशिव आहे, कळंब आहे, उमरगा आहे, नळदुर्ग आहे, मुरुम आहे, भूम आहे, परंडा आहे आणि तुळजापूर. या आठ नगरपालिकेचे आता प्रभाग नेमण्यात आलेले आहेत आणि या प्रभागामध्ये एक्केचाळीस नगरसेवक निवडून जाणार आहेत. आता एक्केचाळीस नगरसेवकांनी आपल्या प्रभागामध्ये जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या बरोबर आहे का, का दुसऱ्या वार्डातले काही मतदार आपल्या वार्डात आणलेले आहेत, याची सुद्धा काळजीपूर्वक दक्षता घेणं गरजेचं आहे. ह्याचे कारण असे आहे की देशभर मतचोरीचा आरोप आता आयोगावर झालेला आहे. इंडिया आघाडीतल्या सर्वच नेत्यांनी, भाजपाच्या विरोधात असणाऱ्या सर्वच नेत्यांनी आयोगावर आरोप केलेला आहे की मताची चोरी होत आहे आणि मताची चोरी झाल्यामुळे या महाराष्ट्रातलं आणि देशातलं सरकार मताच्या चोरीवर स्थापन झालेलं आहे, असा थेट आरोप राहुल गांधींनी आयोगावर केला आणि त्याची माहिती द्या. जर आरोप आमचा खोटा असेल तर खोटा म्हणून द्या, खरा असेल तर खरा म्हणून द्या.
अशी माहिती आयोगाला राहुल गांधी यांनी विचारली आहे. तशाच पद्धतीनं आपल्या वार्डात सुद्धा मतदार यादीमध्ये दुसऱ्या भागातले, दुसऱ्या तालुक्यातले, दुसऱ्या जिल्ह्यातले, खेडे गावातले शंभर टक्के मतदार नोंदी झाल्या असणार आहेत. म्हणून मतदार याद्या तात्काळ हातात घ्या आणि मतदार याद्यामध्ये जे घुसडलेले नाव आहेत, दुसऱ्या तालुक्यातले, दुसऱ्या जिल्ह्यातले, खेड्या गावातले, दुसऱ्या प्रभागातले आपल्या पाहुण्या रावळ्याचे नावं त्या मतदार यादीमध्ये घुसमटलेले असतात आणि मग त्या मतदानाच्या त्या मतदाराच्या विश्वासावर नगरसेवक आपला फॉर्म भरतात आणि हे कुणाला सुद्धा कळत नाही. ज्या वेळेस निवडून येऊ शकतो असा उमेदवार लोकाला दिसतो, त्याच्या उलट होत आहे. जे निवडून येणारच नाही असं दिसतं तो माणूस निवडून येतो. ह्याचं कारण असं आहे की दुसऱ्या प्रभागामधले किमान दोनशे, चारशे, पाचशे, शंभर, दीडशे, एक ऐंशी, नव्वद असे नावं आपल्या प्रभागामध्ये निवडणूक लढवणारा उमेदवार मागील वर्षे, दोन वर्षे, तीन वर्षे, सहा महिने, पाच महिने निवडणुकीला अवधी असण्याच्या अगोदरच हे नावं मतदार यादीमध्ये नोंदवून काळजीपूर्वक नोंदवून घेतो आणि त्याच मताच्या ताकदीवर तो माणूस निवडून येतो. म्हणून जे प्रभागामध्ये निश्चित केलेली लोकसंख्या आहे ती लोकसंख्या खरीच आपल्या परिचयाची आहे का? आपल्याच प्रभागातले माणसं आहेत का? याची दक्षता घ्या आणि ही दक्षता घेऊन मग निवडणुकीला सामोरे जा. नसेल तर किमान पाच, पंचवीस, तीस, चाळीस लाखाला तुम्ही बुडणार आहात. तुम्हाला पाच पन्नास लाख रुपये घालवून पराजय पत्करावा लागणार आहे, हे पक्क लक्षात घ्या. आणि म्हणून धाराशिव जिल्ह्यातली सर्वात मोठी असणारी नगरपालिका म्हणजे धाराशिव शहरातली एक्केचाळीस नगरसेवक निवडून जाणार आहेत. या एक्केचाळीस नगरसेवकांनी या मतदार यादीकडे काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ कायमस्वरूपी लक्षात ठेवा, आपलं नुकसान होऊ नये, चांगला उमेदवार निवडून यावा आणि त्या प्रभागाचा, वार्डाची सेवा करावी, एवढीच आपली तळमळ खडतर प्रवासच्या माध्यमातून आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे.
बघा, प्रभाग आपल्याला वीस दिलेले आहेत, वीस वीस प्रभाग आणि या वीस प्रभा प्रभागामध्ये लोकसंख्या दिलेली आहे आणि ह्या प्रभागामध्ये एक्केचाळीस नगरसेवक निवडून जाणार आहेत. आता पहिला क्रमांक जे आहे प्रभाग क्रमांक एक, या प्रभाग क्रमांक एकची हरकती नोंदवण्यासाठी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांनी एक आवाहन केलेलं आहे की आपल्या हरकती नोंदवा. आता ही हरकती नोंदवा म्हणजे काय करा, तर तुम्ही अभ्यास करा तुमच्या तुमच्या वार्डाचा आणि वार्डात हे नगर सेवक जे निवडून जाणार आहेत त्या नगरसेवकाने या हरकती नोंदवण्यासाठी आपल्या वार्डाचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आणि आपली ही दिलेली लोकसंख्या बरोबर आहे का कमी आहे आणि या लोकसंख्येमध्ये दुसरे नावं घुसडलेत का, डुप्लिकेट नावं आहेत का हे बघा. आता प्रभाग क्रमांक एकची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार एकशे चौऱ्याहत्तर. प्रभाग क्रमांक दोनची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार तीनशे शहात्तर. प्रभाग क्रमांक तीनची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार सातशे चौऱ्याहत्तर. आता आपल्याला चारपासून ते वीसपर्यंत जायचं आहे. बघा, चारची लोकसंख्या दिलेली आहे चार हजार नऊशे सदुसष्ट. पाचची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार अठ्ठावीस. सहाची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार दोनशे पंचवीस. सातची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार एक्क्याऐंशी. बघा, आठची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार एकशे त्र्याऐंशी. नऊची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार आठशे चौऱ्याण्णव. दहाची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार दोनशे एक्कावन्न. अकराची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार एकशे बत्तीस. बाराची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार नव्याण्णव. तेराची लोकसंख्या दिलेली आहे सहा हजार एकशे पंचवीस. चौदाची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार आठशे छप्पन. पंधराची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार आठशे ब्याऐंशी. सोळाची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार सातशे बासष्ट. सतराची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार आठशे दोन.
अठराची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार सहाशे पंच्याऐंशी, एकोणीसची लोकसंख्या दिलेली आहे सात हजार सातशे सात आणि एकोणीस वीसची लोकसंख्या दिलेली आहे पाच हजार आठशे बावीस. अशा पद्धतीनं या वार्डाची लोकसंख्या दिलेली आहे. आणि या लोकसंख्येमध्ये जे घुसमटलेले घुसडलेले मतदान आहेत, मतदार आहेत, त्याचीही चौकशी करा आणि आपल्या वार्डामध्ये असणारे जे आपल्या ओळखीचे मतदार आहेत त्याच्या व्यतिरिक्त मतदान आपल्या वार्डामध्ये कोणी नोंदवून घेतलेले आहे का, आणि ते नोंदवलेले जर असेल तर आपण शंभर टक्के हरकत नोंदवा लेखी स्वरूपानं आणि नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांच्या नावावर या हरकती नगरपालिकेकडे नोंदवायच्यात. आपल्या प्रभागामध्ये समजा वार्ड वेगवेगळ्या पद्धतीनं झाला असेल तर त्याच्या बाबतीतही हरकती नोंदवा आणि हे प्रभाग जे नेमलेले आहेत त्याची एक कॉपी नगरपालिकेकडून प्रथम घ्या. म्हणजे आपल्या वार्डाची प्रभागाची रचना कशा पद्धतीनं आहे ती रचना आपल्या लक्षात येईल. आपण नोंदवलेले मतदान, आपल्या भागातले मतदान दुसऱ्या वार्डात गेलेत का याचीही चौकशी करा आणि आपल्या हरकती नोंदवून आपल्या प्रभागाची खरी रचना नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्याच्या लक्षात आणून द्या, एवढीच अपेक्षा आहे. आणि आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या प्रभागाचा आपल्याला विकास करायचा आहे त्या प्रभागासाठी आपण काळजीपूर्वक आपले मतदार तपासून घ्या आणि ते घ्याल आणि आपल्या वार्डाचा विकास कराल, एवढीच आपल्याकडून अपेक्षा आहे. हे माहिती देण्याचं कारण असं आहे की वार्डामध्ये वेगवेगळ्या तालुक्यातले, जिल्ह्यातले, दुसऱ्या वार्डातले, दुसऱ्या भागातले मतदार असतात, त्याच्या नोंदी असतात आणि काही मतदार जे आहेत ते अनोळखी असतात, ते आपल्या भागातच नसतात, ते कुठलेही नावं कुठेही जोडलेले असतात आणि त्याच्यामुळे खऱ्या उमेदवाराला धोका होतो, खरा उमेदवार पराजय होतो आणि जो डुप्लिकेट उमेदवार आहे तोच निवडून येतो. म्हणून आपण दक्षता घ्या, एवढीच अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.